नमस्कार. रविराजना आता अश्विनचा अचानकपणे फोन आलेला असतो. रविराज स्वतःशी बोलत असतात, अश्विनने याआधी या वेळेला कधीच मला फोन केला नव्हता. या वेळेला आता अश्विन फोन करतोय याचा अर्थ काहीतरी गंभीर असू शकतं. आणि अशातच आता रविराज फोन उचलतात. तेवढ्यात अश्विन समोरून बोलत असतो, रविराज काका माफ कर मला, पण जेवढं सहन करायला हवं होतं तेवढं सहन केलंय मी, आता आणखी सहन नाही करू शकत मी. हे वाक्य आता रविराज यांना नेमकं समजलेलं नसतं की अश्विन नेमकं कशाबद्दल बोलतोय. आणि अशातच आता थेट रविराज बोलू लागतात, अश्विन मला काही समजेल असं बोल. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, काय ना रविराज काका, ही तन्वी आहे ना तन्वी खूपच आता विरुद्ध वागत आहे. आधी ती मला समजून घेण्याचं नाटक करत होते की काय, पण आता खरंच ती मला अजिबात समजून घेत नाहीये. उलट ती मला माझ्या या घरातून कायमस्वरूपी मला सगळ्यांना बाहेर काढायला भाग पडत आहे. तिला या घरावर फक्त तिची सत्ता हवी आहे. हे वाक्य ऐकल्यावर रविराज म्हणत असतात, काय तन्वी अशी वागते? त्यावर अश्विन म्हणत असतो, हे तर काहीच नाही काका, मी जर तुला आणखी सगळं फोडून सांगितलं ना तर अक्षरशः तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. आणि अशातच आपण पाहतोय आता रविराज थेट शॉक झालेले असतात. रविराज म्हणत असतात, ठीक आहे ठीक आहे, काळजी करू नकोस तू, मी आहे तुझ्याबरोबर, काही लागलं तर मला सांग. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, काही लागण्याचा संबंधच नाहीये, एकतर तू तुझ्या मुलीला समजव किंवा तिला कायमस्वरूपी इथून घेऊन जा, मी तिला घटस्फोट द्यायलाही तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता रविराज म्हणत असतात, काय वाद एवढा विकोपाला गेला आहे? त्यावर अश्विन म्हणत असतो, हो, आज चक्क तिच्यामुळे माझा दादा अगदी ढसाढसा रडला, घराचे दोन भाग व्हायची वेळ आली. हे वाक्य ऐकल्यावर रविराज स्वतःशी बोलत असतात, बाप रे, तन्वी असं कधी वागेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. खरंच ही मुलगी माझी आहे की नाही यावरही आता मला शंका आहे. आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, हे बघ रविराज काका, आता जे काही करायचं आहे ते तुला करायचं आहे. त्यावर रविराज म्हणत असतो, हे बघ अश्विन, तुला जर तिला घटस्फोट द्यायचा असेल ना तर हा तुझा फायनल निर्णय असेल तर मला सांग. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, रविराज काका आणखी किती मोठा निर्णय घेऊ मी? त्यावर आता रविराज म्हणत असतात, ठीक आहे, मग तू मला सांग तुला माझ्याकडनं काय मदत हवी आहे? एक तर घरात तुझा स्वतःचा भाऊ ऑलरेडी वकील आहे, पण त्याला तुला त्रास द्यायचा नसेल किंवा त्याची तुला मदत घ्यायची नसेल तर मी तुला फ्री ऑफ कॉस्ट घटस्फोटाचे पेपर बनवून देतो, मार तुझ्या थोबाडावर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अश्विन म्हणत असतो, हे बघ मी एकदमच टोकाचा निर्णय घेत नाहीये, पण तुला जर तिला समजावता आलं तर बघ, प्रयत्न कर.
नाहीतर तू म्हणतोयस तेच करीन मी, पेपर येताना घेऊन ये, तुझ्या समोरच तुझ्या थोबाडावर मारीन मी. आणि अशातच आता थेट रविराज हो असं म्हणतात आणि फोन ठेवण्यात आलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता सगळं काही बोललेलं मागून प्रियाने ऐकलेलं असतं आणि लगेचच ती येते आणि म्हणते, अश्विन काय तुझी भाषा, घटस्फोटाचे पेपर तू माझ्या थोबाडावर मारणार, तेही माझ्या बाबांसमोर. त्यावर लगेचच आता अश्विन थोडासा धीर धरतो आणि म्हणत असतो, हे बघ प्रिया, मी खूप सहन केलंय, मी तुझ्या बरोबर लग्न करून खूप मोठी चूक केली हे माझ्या लक्षात आलंय, पण लक्षात ठेव ही चूक सुधारायला मला फार वेळ लागणार नाहीये. असं म्हटल्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, हो का? आणि अशातच आपण पाहतोय तिथे आता सायली आलेली असते. सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी तुम्ही जो काही निर्णय घेताय ना त्या निर्णयाच्या विरोधात जायचं नाहीये मला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, याचा पुनर्विचार तुम्हाला करायला हवा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अश्विन म्हणत असतो, नाही वहिनी नाही, मी आता याचा पुनर्विचार करण्याच्या अजिबातच बाजूने नाहीये. तर आता सायली म्हणत असते, ठीक आहे. आणि अशातच आता सायली म्हणत असते, तुम्हाला पाहिजे ते करा. त्यावर प्रिया म्हणत असते, ए सायली, आमच्या दोघांमध्ये भांडण झालंय हे तुला कळतंय ना, आणि त्यात तू आगीत तेल ओतण्याचं काम करतेस का? त्यावर अश्विन म्हणत असतो, माझ्या वहिनीला एक शब्दही काही बोललीस ना तर इथल्या इथे तुझा थोबाड फोडून काढीन मी. त्यावर आता प्रिया म्हणजेच तन्वी म्हणत असते, हो का, मला हात लावणार तू, विसरतोयस का? जर मला हात लावला तर मी पोलिसात कंप्लेंट करीन आणि तुला थेट जेलमध्ये टाकीन. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, वहिनी मी आता थोड्या वेळापूर्वीच रविराज काकांना फोन केला होता आणि त्यांना या संदर्भात सगळं सांगितलं आणि त्यांना म्हटलं की खरंच मला आता प्रियाबरोबर राहायचं नाही आहे. त्यावर सायली म्हणत असते, मग काय म्हणाले ते? त्यावर लगेचच आता मागून रविराज आलेले असतात. ते म्हणत असतात, काय म्हणणार, मी म्हटलं हिच्या थोबाडावर या घटस्फोटाचे पेपर मार. आणि अशातच आता थेट स्वतःच्या बाबांना समोर बघून लगेचच प्रिया तन्वी धावत जाते. ती म्हणत असते, बाबा बाबा बघा ना, या घरात माझ्यावर अक्षरशः सगळ्या प्रकारे न्याय होतच नाहीये, सगळे माझ्यावर तुटून पडतायत. रविराज म्हणत असतात, हे बघ, आज मला जाणवतंय की माझं रक्त तुझ्या अंगात नाहीये, कारण तू माझ्यासारखी नाही किंवा माझ्या प्रतिमासारखी नाहीयेस, सांग लवकर कोण आहेस तू? असं म्हटल्यावर आता प्रिया म्हणजेच तन्वी चांगलीच गोंधळते, तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता रविराज म्हणत असतात, हे बघ, मी ठरवलंय तुझ्याशी आता सगळ्या संबंध तोडायचे, कारण तू आता खरंच माझी मुलगा नाहीये हे मला मनापासून पटतंय.
अशातच आता फायनली प्रिया म्हणत असते, बाबा असं काहीच नाहीये. तेव्हा रविराज म्हणत असतात, मग या घराचे दोन भाग करायचा विचार तुझ्या मनात आला कसा काय? सांग मला. अश्विन आणि अर्जुनला कायमस्वरूपी वेगळा पाडण्याचा तुझा प्लॅन होता ना? अगं अशाने तू सुखी राहिली असतीस, पण अश्विन आणि अर्जुन कधीच सुखी राहिले नसते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता लगेचच अश्विन म्हणत असतो, रविराज काका खरंच आज तू इथे आलायस म्हणून थोडा धीर वाटते मला, पण खरंच या घरात आता तुझ्याशिवाय मला कोणच समजून घेत नाहीये. त्यावर आता रविराज म्हणत असतात, काळजी करू नकोस तू, मी आता आलोय ना, सगळं काही बघतो. आणि अशातच आता फायनली रविराजने प्रियाला म्हटलेलं असतं, हे बघ तुला जर पोलिसात कंप्लेंट करायची असेल तर कर, पोलिसात आमच्या रोजच्या फेऱ्या असतात, आम्हालाही कळतं कोणाला कोणत्या न्यायाखाली अटक करत असता. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, ए सिनियर आलास का तू? आणि अशातच आता किल्लेदार म्हणत असतो, ए अर्जुन हे काय मजाकची वेळ आहे का? आज ढसा ढसा रडलास ना तू, मग रडलास तरी पण तू हसतोस कसा काय? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो रे सिनियर विसरलोच होतो. आणि लगेचच आता अर्जुन पुन्हा त्या रडण्याच्या मोशनमध्ये जातो. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, रविराज आलात तुम्ही, बसा. त्यावर लगेचच आता रविराज आले आहेत, त्यांना चहा टाका असा पूर्णाजी म्हणते. त्यावर लगेचच आता कल्पनाने हे सगळं काम आपल्या असलेल्या हाताच्या बाजूला दिलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय रविराज म्हणत असतात, पूर्णाजी इथे चहा प्यायला नाही आलो मी, माझ्या मुलीच्या. अरे माझी कसली, कोणाची मुलगी आहे काय माहिती, कारण माझी असती तर अशी वागलीच नसती. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू रविराज, खरंच या मुलीने तर अगदी सगळ्यांच्या नाकात नऊ आणलेत, काहीतरी केलंच पाहिजे. आणि अशातच आता फायनली तन्वीला शेवटची संधी देण्याचा प्रयत्न रविराज करत असतानाच आता पूर्णाजी म्हणत असते, नाही रविराज, हिला कोणत्याही प्रकारे शेवटची संधी काय, अतिशेवटची संधी देऊ पण चालणार नाहीये, हिला आता फायनली लाथाडलंच पाहिजे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये या प्रियाला सगळ्यांनी मिळून तोडून काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.